राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शाखा लोणी टाकळी आणि शहीद भगतसिंग सायम शाखा यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षीसुद्धा वार्षिक उत्सव 29 जानेवारी रोजी अतिउत्साहाने पार पडला. सन्माननीय स्वयंसेवक व श्रेष्ठवृंद गेल्या 97 वर्षापासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्या शाखेच्या माध्यमातून व्यक्तिनिर्माण आणि व्यक्तिनिर्माणातून राष्ट्रनिर्माण करण्यासाठी आपले सेवापुष्प वाहत आहे. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती तालुका संघचालक श्रीरामजी वरुडकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून किशोरजी वरुडकर हे होते. प्रमुख वक्ते म्हणून आशुतोषजी बुजाडे हे होते. अशोक विद्यालय मैदान लोणी टाकळी येथे हा कार्यक्रम पार पडला. गावातील नागरिक व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सभासद यावेळी उपस्थित होते. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.
त्यांच्या ऑफिसरचा जो मिठाईचा जो पेढा होता तो त्यांच्या हातावर दिला, तर त्या डॉक्टर हेडगेवारांनी तो मिठाईचा पेढा फेकून दिला. का बरं फेकून दिला? कारण की तो जे लोक आपल्यावर राज्य करत आहेत त्या राजाचा वाढदिवस आपण कसा साजरा करू शकतो, त्याचा पेढा आपण कसा खाऊ शकतो? तर 8 वर्षाच्या केशव बळीरामपंत हेडगेवारांचं जे देशभक्तीचं उदाहरण तेव्हा 8व्या वर्षी ज्या शाखेतून तयार होतो, मैदानात येऊन जो व्यक्ती धूळ मातीत जेव्हा खेळतो, जेव्हा त्याच्यावर भारत मातेच्या जयघोषांचे संस्कार होतात, अशा संस्कारातून तयार झालेला जो व्यक्ती राहतो तो चांगला व्यक्ती एक समाजात पुढे जाऊन येतो.